काही क्वाशिओकर आणि मॅरास्मस बऱ्याच जणांना याच्यावर ऑलरेडी प्रश्न ऑलरेडी आयोगाने विचारलेत आणि हे बऱ्याच जणांना लक्षात येत नाही. त्याच्यामध्ये सुजवटी आणि सुकटी असं काही दोन याच्यात येतं. आता लक्षात घ्यायचं क्वाशिओकरमध्ये, आता क्वाशिओकरमध्ये कार्बोहायड्रेट मिळतात पण त्याला प्रथिने मिळत नाहीत. म्हणजे मॅरास्मस म्हणजे जर एकदम सुकट झालेलं असतं, सुकटी म्हणतो आपण यांना. ही सुकटी आहे मॅरास्मस आणि ही सुजवटी आहे. सुजवटीमध्ये काय होतं, पोटाचा नगारा होतो, हातापायाच्या काड्या होतात. सुज कशामध्ये, सुजवटीमध्ये. आणि सुकटीमध्ये ऑन अन ॲव्हरेज सगळं बॉडी वेट लूज होतं, मांस पण लूज होतं, प्रथिने नसतात. मेन म्हणजे आता लक्षात घ्यायचं, इथे कार्बोदके मिळतात म्हणून सुचतो पण प्रथिने मिळत नाहीत. मग इथे लक्षात घ्या, children whose diet is deficient of proteins, मग इथे प्रथिन कमतरतेमुळे होतं. आणि इथे कशामुळे होतं, तिन्हींच्या कमतरतेमुळे होतं. प्रथिने नसतात, मेद नसतं आणि इथे कार्बोदके सुद्धा नसतात. तिन्ही प्रकारचं न्यूट्रिशन भेटत नाही. हे एक वर्षापर्यंतच्या बाळामध्ये होतं, हे सहा मंथ ते तीन वर्षाच्या बाळामध्ये होतं. म्हणजे सुजवटी सहा ते तीन, सहा महिने तर तीन वर्षापर्यंत ते एक वर्षापर्यंत सुकटी होत असते. कळलं? ह्या गोष्टी तुम्हाला माहित असणं गरजेचे आहेत. आता इथे बॉडीमध्ये फॅट प्रिझर्व असतं, सुजलेलं असतो. याच्यामध्ये सबक्युटॅनस फॅट नसतं, मरेल असतो. लक्षात? एडिमा is present, सूज असते, इथे सूज नसते, नुसती काय काड्या राहिलेल्या असतात. एनलार्ज फॅटी लिव्हर होतं, लक्षात? आणि रिब्स प्रॉमिनंट असतात. इथे रिब्स कसे होतात, खूप प्रॉमिनंट दिसतात इथे, पण इथे ठळक रिब्स दिसतात प्रॉमिनंट. लिथर्जिक आहे, इथे अलर्ट आणि इरिटेबल आहे. लिथर्जिक म्हणजे हात लावल्यानंतर मोमो लागतं, पण इथं इरिटेबल म्हणजे हाताला काड्यात लागतात. Muscle wasting mild absent, muscle इथे मसल लॉस झाले असतात, इथे थोड्या कमी लॉस झालेले असतात. पुअर ॲपेटाईट, इथे भूक कमी असते, इथे वोरॅसियस फीडर असतो, म्हणजे याला खाण्याची जास्त गरज असते. पर्सन सफरिंग फ्रॉम क्वाशिओकर, याला प्रथिन देणं गरजेचं आहे, याला सगळ्या प्रकारचं अन्न देणं गरजेचं आहे. कळलं? यांना म्हणतात P M, protein energy malnutrition. कळलं? या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. हे बेसिक फरक आहे सुजवटी सुकटीतला आणि याच्यावरती प्रश्न येतात. लक्षात? पोषण द्रव्याच्या कमीमुळे तिथे विचारल्या जातं.